शुभ सकाळ मैत्रिणींनो. तर बघा, छान अशी सकाळ झालेली आहे. जवळजवळ आता सकाळचे 11 वाजलेले आहेत आणि मेंढरं आपल्या शेतामध्ये चरत आहेत. बोकड आहे ना बाबा दोन? हां, बघा, हे बोकडांची जोडी मस्तपैकी आपल्या बाबांनी हातात पकडलेली आहे. तर मैत्रिणींनो, प्रत्येकाचाच वेगवेगळा व्यवसाय असतो. आता आपण सकाळी बघितलं, आपल्या शेतामध्ये मेंढीपाल आले होते मेंढरं चारण्यासाठी. तर आता सगळेजण काही मेंढ्या गुरं पाळतात आणि आता गावाकडं कसं आहे, शेतकरी देखील गाया गुरं पाळतात. तर आता गायांच्या याच्यापासून बघा, दुधापासून एवढं असं ह्या डब्यामध्ये हे निघलेली मलई. तर दुधावर अशी मलई मैत्रिणी साचती. दूध तापवल्यावर किंवा कच्चं दूध आपण फ्रीजमध्ये ठेवलं तर अशी मलई येते. आणि ही मलई अगदी 15 दिवस साचवलेली ह्या डब्यात आणि आपल्याला बनवायचं आहे अगदी तूप. तर हे बघा, आता मी इथे तूप बनवायचं भांडं घेतले, त्याच्यामध्ये अर्ध पाणी टाकले आणि त्याच्यामध्ये आता ही मलई मी टाकून घेते आणि मिक्सरच्या साहाय्याने अगदी असं फिरून तूप बनवायचं. तर आपण बघणार आहे लोण्याचा गोळा कसा येते तो. आता मी मिक्सर चालू केल्यावरती आपण थोड्या वेळात बघणार आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, मी चालू केला होता मिक्सर आणि किती छान असा लोण्याचा गोळा आता आलेला आहे याच्यावरती. हे बघा, असा हा छानपैकी गोळा मी इकडं एका टोपात काढून घेते, कारण ह्या टोपात पाणी ठेवलेलं आहे आणि त्या टोपात अगदी तरंगतो हा गोळा. तर असं आपण सगळं 2-3 वेळा फिरून आहे ना, जेवढं काय आहे ना आपलं, ही मलई सगळीच्या सगळी मी अशी काढून घेणार आहे. हे बघा, याच्यावरती असा गोळा आलाय. आता बघा, जवळजवळ अख्खा टोप भरणारे एवढं आपली ही मलईचा गोळा याच्यावरती साचणार आहे. तर मैत्रीण, आपल्या अर्धा डब्बा आहे का नाही, ही मलई होती, मलई संपलेली आहे आणि त्याचा एवढा सारा गोळा तयार झाला आहे बघा.
आणि आता आपलं पाणी जरा कमी झालंय ना भांड्यातलं, तर मी आता थोडंसं हे बघा अजून पाणी टाकून घेते. आणि पुन्हा आता जेवढं राहिली ना आपली ही मलई तेवढे आता पटकन करून घेऊ. तर घरच्या घरी अगदी झटपट होणारी ही तूप करण्याची पद्धत आहे मैत्रिणींनो, एकदम पटकन होते. आणि कसं आहे, एकदम घरी आपण आतबून निदबून कुठलीही गोष्ट केली तर ती अगदी चविष्ट होती खायला. आणि घरच्या घरी कुठलंही केमिकल मिक्स नसते याच्यामध्ये, कसलीच भेसळ नसती. आणि खायला देखील हे तूप एकदम चविष्ट लागतं, कारण ते आपण आतबून केलेलं असतं आणि खूप छान वास येतो. आता इथून पुढे ही प्रोसिजर झाल्यावर मी कशा पद्धतीने तूप बनवते तर आपण सगळेजण बघणारच आहोत मैत्रिणी. तर मैत्रिणी झालं आता आपले सगळे हे लोणी निघालेलं आहे. हे बघा, ह्या मलईचं अख्खं हे एवढं टोपभर लोणी काढले. आता 2-3 वेळेसला हे पाण्याने मी धुवून धुवून घेणार आहे. आणि हे बघा मैत्रिणी, जे काय खाली राहतंय ना विरजण टाकलेलं असतंय म्हणून आंबट असतंय, आंबट असतंय आणि त्याचा आपण ताक देखील ताक म्हणून उपयोग करू शकतो हे खाली राहिलेल्या ह्या पाण्याचा. आणि विरजण टाकल्यामुळे ना याला आंबटपणा येतो ना, म्हणून हे 2-3 पाण्याने धुवायचंय. आता मी 2-3 पाण्याने धुवून घेते मैत्रिणी. हे बघा, हे ताक म्हणून आपण आता हे पिऊ शकतो, कारण खूप मलई अशी साचलेली आहे. चांगलं हे कढी करतो, कढी देखील केली तर छान लागते मैत्रिणी. आता हे सगळं पाणी मी आता असं वतून देणार आहे आणि परत पुढच्या पाण्याने धुवून घेणार आहे. हे बघा मैत्रिणी, एवढा मोठा आपला गोळा निघाला, एका पाण्याने धुतलंय आता हे, कारण आंबटपणा सगळा निघून जातो. आणि आता पुन्हा परत दुसऱ्या पाण्याने धुवायचं, असं 3 वेळेसला धुणार आहे मैत्रिणी. हे बघा, असं एकदम पाणी याच्यामध्ये सोडून असं हलवून हलवून घ्यायचं आणि हे सगळं पाणी आता असं निथळून काढायचं. हे बघा असं होतं. आणि हा गोळा आता आपण ठेवणार आहे गॅसवर तापायला. सगळं पाणी निथळून घेते आता मी जरा. मैत्रीण, आता मी हे बघा आपलं गॅस शेगडीवरती हे लोणी वितळण्यासाठी ठेवले. तर चांगलं मस्तपैकी 3 पाण्याने मी धुवून काढला, तर त्याचा आंबूसपणा एकदम निघून गेलेला आहे. आणि हे बघा छानपैकी आता उकळी बसली का हे होणार आहे. आता अर्ध तर उकळायला लागलेलंच आहे बघा. आणि मी जरा मोठ्या धाट्या टोपामध्ये ठेवले मैत्रिणी, कसं उतू जाऊ नये म्हणून, कारण हे उकळी आली ना झटपट पटकन उतू जाते, म्हणून मोठा टोप असला का उतू जात नाही, म्हणून मी मोठ्या टोपामध्ये ठेवलेलं आहे. आणि मी ज्या पद्धतीने तूप बनवते मैत्रिणी, तर सगळी पद्धत मी दाखवलेली आहे पहिल्यापासून, कसं आपण विरजण टाकून लोणी साचून ठेवलं आणि ते कशा पद्धतीने मी केलं. तर आता बघा आपल्या थोड्या वेळात 10 मिनिटात अगदी मस्तपैकी तूप होणार आहे. पण पहिलं कसं आपले आजी लोक असायचे ते अगदी रवीनं हुसळण करायचे ह्या लोणीचं. आणि मग त्याच्या मस्त मलईचं आणि मस्तपैकी लोण्याचा गोळा यायचा. पण एवढं आता काय कोणी जास्त हातपाय नको म्हणतंय, पण मिक्सरच्या साहाय्याने का होईना केल्यावर एकदम छानपैकी आपलं असं तूप बनतंय मैत्रिणींनो. हे बघा, आता चांगली उकळी यायला लागलेली आहे, तूप आपलं व्हायलाच लागलेलं आहे, तर थोड्या वेळात होणार आहे. तर अशी साधी सोपी पद्धत आहे माझी तूप बनवण्याची. जर आपली ही पद्धत आवडली तर मैत्रिणी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर जे कोण नवीन नवीन माझ्या व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. तर चला, आपल्या आता 5 मिनिटामध्येच आपलं हे आता तूप होईल. तर मंडळींना, आपलं छानपैकी तूप कडून झालेलं आहे मस्तपैकी. तूप कडवतपर्यंत इकडे मी मसाला राईस लावला होता, राईस पण झाला आपला. आणि त्यानंतर बघा, थोडेसे मूग लावले होते मी, अगदी खारे मूग केले ते, थोडंसं मीठ टाकून सुके तोंडी लावण्यासाठी. आणि आपलं तूप पण कडून झालेलं आहे बघा मैत्रिणी, एकदम पिवळं पिवळं हड्डूळ मस्तपैकी तूप झालेलं आहे. आता थोडंसं आपण थंड पडून देणार आहे आणि मग एका डब्यामध्ये मैत्रिणी मी भरून ठेवते. तर मैत्रिणी, हे बघा, हे आपला आधीचा तुपाचा डब्बा आहे, एकदम छान बघा, एकदम रवाळ रवाळ तूप आहे मस्तपैकी. आणि आता याच्यात उरलेलंच आहे, तर ह्याच डब्यात आता मी गाळून घेते. तर आपलं थंडगार पडलेलं आहे आता हे तूप. हे बघा, एकदम छानपैकी पिवळं मस्त मस्त पिवळं पिवळं जरद तूप झालेलं आहे. बघू आता आपला किती डबा भरवतोय. आणि हे बघा, हे जे साईडला राहते ना, काही जण खातात मैत्रीण, पण आम्ही काही हे खात नाहीये. याला काय म्हणतात, खरवड म्हणतात का काहीतरी म्हणतात, तर आम्ही नाही असं खात. तर हे बघा, एवढा सारा आपला डबा भरलाय अर्ध्याला वरती, एकदम छानपैकी तूप झालेलं आहे आपलं. तर हे बघा मैत्रीण, अर्ध्याला वर डबा भरलेला आहे छानपैकी. तर बाय मैत्रिणी, कशी वाटली आपली तुपाची पद्धत सांगा सगळ्यांनी. भेटूया आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.